ओ, काय करायला हो?
हा. काय नाही, बसलो, तुझीच वाट बघायला. तुला मी आता इथून बघितलं होतं यायला लागली म्हणून. हा.
तुम्हाला एक विचारू का हो?
कोणाला?
तुम्हाला.
काय विचारायचंय?
हा?
काय विचारायचंय?
विचारू का? सांगा की.
काय विचारायचं सांग ना मला.
आता माझी डिलिव्हरी होणार आहे ना?
हा.
आता माझी डिलिव्हरी होणार आहे.
होणार आहे?
हा?
हो, होणार आहे ना.
मग तुम्ही मला कोणत्या दवाखान्यात नेणार आहात?
कोणच्या माझी?
म्हणजे प्रायव्हेट मध्ये का सरकारी मध्ये?
आणि तुला कशामध्ये जावं वाटतंय? नाही.
तुमच्या मनावर.
हा.
तुम्ही सांगा की कशा.
नाही नाही, तुला कोणत्या दवाखान्यामध्ये, सरकारीमध्ये जावं वाटतंय का प्रायव्हेटमध्ये जावं वाटतंय?
तो का तुमच्या मनात तुम्ही.
हा.
तुम्ही कोणत्या नेता त्या?
होय. पण कोणाचा?
मम्मीचा बी फोन आलता. मम्मीचा.
मम्मी चालता? कधी?
काल आलता.
काल आलता होय? मम्मी पप्पाचा? कोण, मम्मी बोलली का पप्पा?
मम्मी बोलली, म्हणली आता डिलिव्हरीची तारीख जवळ येली, कोणत्या दवाखान्यात मध्ये नोंद केली म्हणली.
हा. हा. म्हणजे सरकारी का?
हा, सरकारी का प्रायव्हेट मध्ये?
हा, मग तू काय म्हणली?
मी म्हणलं मला बी माहित नाही, यांना विचारते.
त्याच्यामुळे मला आयुष्य विचार आहे. मी म्हणलो कशाला आली की हे काहीतरी बोलन म्हणून मी मला व्हिडिओ सर करा काय ह्याच्यावर ठेवती का?
हो.
सकाळी काम आहे म्हणले, हीच होते काम.
हा.
होय.
मग सांगा की कोणत्या दवाखान्यात?
तू मला म्हणा लागलीच प्रायव्हेटमध्ये का सरकारीमध्ये, पण तुला कशामध्ये करू वाटते तू सांग बरं. हा.
तुम्ही सांगा की.
काय काय मी सांग.
कोणत्या दवाखान्यात?
नाही, तू सांग, तुला म्हणजे तुझ्या इच्छा काय मला बघून ये एकदा, म्हणजे तुझ्या मनामध्ये काय आहे नेमकं, म्हणजे कशामध्ये करायची, सरकारीमध्ये का प्रायव्हेटमध्ये, म्हणून मी तुला विचारायला लागलोय की तू सांग आधी, म्हणजे कशामध्ये कर वाटते काय.
सरकारी दवाखान्यामध्ये माणसं असं म्हणतात की बाया ते लय ध्यान देत नाही तर.
हा. म्हणून
म्हणून विचार कोणत्या दवाखान्यात?
सरकारीमध्ये तेच म्हणते, म्हणजे तुझा इच्छा काय?
प्रायव्हेटमध्ये.
प्रायव्हेटमध्ये? प्रायव्हेटमध्ये करायची तुझी अशी इच्छा आहे का? बरं, तसं आहे होय.
अहो, असं म्हणतात की बाया ते सरकारी दवाखान्यामध्ये ध्यान देत नाहीत जास्त.
बरोबर आहे तुझं. <clears throat> तू तू म्हणतीस ते सगळं बरोबर आहे बरं का. म्हणजे मला पण माहिती आहे ना, म्हणजे तू म्हणतीस ती मला मला समजायला लागली, सरकारमध्ये जास्त ध्यान देत नाहीत काय नाहीत, पण ते तुला माहित आहे का?
प्रायव्हेटमध्ये पैसे किती लागतात? तो त्याचा आहे का अभ्यास?
नाही.
नाही ना. मग आता आपण गरीब माणसं आहोत, बरोबर आहे का? आता आपले ऑटो, मी ऑटो चालवतोय. आता आपल्या ऑटोला सध्या जास्त भाडे तरी आहेत का? हां, घर चालतंय म्हणजे कसं आहे ते आपलं, म्हणजे आमचं आहे ती असं म्हणजे कसं तरी घर चालतंय. कधीतरी भाडे येते 200-300 रुपयाचं हे जवळ आसपासच. आता सध्या उन्हाळ्यामुळं भाडे पण लागणच आहे इथं, तुला माहिती आहेत ना?
हम्म.
हां, मग भाडे लागणार. मग आता कसं आहे, मी फक्त एवढंच करू शकतो की सरकारी दवाखान्यामध्ये डिलिव्हरी
बर.
कळलं का? हं?
जाऊ दे आता, आपली एक गरीब गरीब परिस्थिती आहे.
काय?
गरीब.
हां, तसं समजून घ्यायचं. आता इकडे बघ, लोक तसं ना, लोक काही पण म्हणत असतात, बरोबर आहे का?
पैसे बी नाही तर तुम्ही ऑटो चालवता.
ह्याच्यात करा त्याच्यात करा, पण म्हणजे आता आपली ऐपत आता आपली माहिती आहे ना आपण कसं हे करतो काय, म्हणजे आपल्या आपल्या हातात आहे का सगळं? हं?
नाही.
आता आपण कसं म्हणजे घर कसं चालतंय हे म्हणजे प्रायव्हेटमध्ये करा एवढी म्हणजे आमची ही नाही ऐपत नाही. आणि म्हणजे जास्त जर पैसे असते तर मी केली पण असते प्रायव्हेटमध्ये, पण आता सध्या म्हणजे एवढं आमच्या म्हणजे तुम्हाला माहिती आहे पैशाचं प्रायव्हेटमध्ये म्हणजे आमच्यासारख्यानं करायचं हेच नाही, म्हणजे पैसे किती लागते ते त्याला सांगता येत नाही. आणि त्याच्यामुळं आता तिथं तरी 50,000 40,000 असे म्हणजे किती बी लागू शकते, पण आता आपल्याकडे बघायला पैसे आहेत का? हां, आता घरकुल येणार आहे, मग आता आम्ही हे करणार आहोत म्हणजे घरकुलाचं पण घरकुल बांधायचं आता आहे त्या पैशामध्ये. म्हणजे आमचं एवढं वाईट आहे, म्हणजे एवढी परिस्थिती गरीब असल्यामुळं आता आम्ही ह्याच्यामध्ये तर करू शकत नाही. फक्त मी एवढं करू शकतो की सरकारी दवाखान्यामध्ये साक्षी डिलिव्हरी करू शकतो. आणि हिला पण फोन हे आलता, मला पण कमेंट पण आले, मेसेज पण आले की <coughs> दादा साक्षीची डिलिव्हरी म्हणजे सरकारीमध्ये करणार आहोत का प्रायव्हेटमध्ये करणार आहोत. पण कसं असतंय की म्हणजे आता त्यांनी विचारायचं ताई, त्यांनी विचारलं सहज, तसं काय आपल्याला राग नाही विचारायचं म्हणजे, पण आपली म्हणजे जास्त आपल्याकडे पैसे पण असते ना, आपली ऐपत तुम्हाला माहिती आहे की आपण जास्त काही पैसे नाही आपल्यापाशी ना काही नाही. हाय हे आपलं फक्त सोशल मीडियावर मी म्हणजे थोडंफार घर चालतंय आणि आम्ही फेमस केलं, तुम्ही तुमच्या तुमच्या सपोर्टमुळे एवढं म्हणजे फेमस पण झालेलो आहोत. आणि थोडंफार आम्ही लोकांना हसवण्याचा प्रयत्न पण करतो, कारण की मला पहिल्यापासून आवड होती ह्या गोष्टीची. साक्षीला म्हणजे साक्षी आधी हिला आवड पण नव्हती हिला व्हिडिओची का नाही, पण मी जेव्हा एकटा काढत होतो तेव्हा ही काढा माहीत होती माझे व्हिडिओ, म्हणजे पुन्हा हिला पण वाटायला लागले माझे पण काढा का नाही.
म्हणून हिचे पण मी काढले आणि आम्ही व्हायरल झालो की साक्षीचे पण काढले का व्हिडिओ, मग तेव्हा व्हायरल झालो. मी म्हणतो तू कशाला काढायची साक्षीचे असं तसं म्हणून <coughs> म्हणून हे आपलं हे चाललं नाही. तर गेल्या वर्षी पण ऊस तोडला, पण ऊस तोडाय पण ह्या वर्षी पण अगर मी गेल्या वर्षी ह्या वर्षी पण केला असता ऊस तोडी, पण तुम्हाला माहिती आहे ही साक्षीला जमणार नाही काम. आणि एवढं ह्याच्यामुळे फक्त मी खास करून बंद केलं. नंतर मी सुद्धा म्हणजे कामाला काय आता आपल्याला काही ना काही केल्याशिवाय इलाज नसतंय, त्याच्यामुळं मी केलं असतं काम ही किती पण अवघड असलं तर. ह्याच्यामुळं म्हणजे मला कसं अर्ध कोयता असलं की म्हणजे कसं मला भाकरीचं पण हे होत अवघड. आता आमचे सगळे म्हणजे भाऊ ही सगळे ऊस तोडायला जातात आणि आम्ही पण आमचे वडिलांनी पण 20 वर्ष कारखाना केला, एवढा कारखाना केला 20 वर्ष. मग आम्ही पण आधी जात होतो, कारण की परिस्थिती आता <coughs> वडील पण जरा थोडेफार दारू पित होते, म्हणून ही म्हणजे घर बीर सुधारलं नाही. आणि आता मी तरी काही व्यसन करीत नाही कसलंच. साक्षीला पण माहिती आहे, मामाला माहिती आहे, आमच्या मामीला माहिती आहे. आता सगळे लोक म्हणतात की प्रायव्हेटमध्ये करा, याच्यामध्ये करा, त्याच्यामध्ये करा, पण आता आपली ऐपत नसल्यास काय, आता आपण सरकारी दवाखान्यामध्ये करणार आहे आणि एवढंच करू शकतो की मी सरकारी दवाखान्यामध्ये डिलिव्हरी करू शकतो. होय, पैसे नाहीत तर मग आता कसं करायचं? हां हां
आता काय नाही, काय आता काय करावं, पैसे नसले तर.
मग बरं तर ऐकून आली माझ्याकडे का नाही? आता सरकारीमध्ये जमतंय का?
जमते.
म्हणजे साक्षी एवढी ही आहे की म्हणजे तिचं काय नाही, तसं मी जी म्हणेन ती ऐकती, त्याच्यामुळे मला पण नाही काय वाटत. <coughs> कारण की आता एवढं अवघड असतं एक म्हणजे प्रायव्हेटमध्ये करायची आपली ऐपत नाही, उगाच काय ना तर उगा आता साक्षीला हो म्हणायचं प्रायव्हेटमध्ये, पुन्हा सरकारीमध्ये न्यायचं, असं काय आपण म्हणजे खोटं पण बोलत नाही साक्षीला. आणि आहे ते आहे आपली परिस्थिती, फक्त आपण जी होईल ती चांगल्यासाठी, देव जे असते ती म्हणजे जी होईल ती चांगल्यासाठीच करीत असते. आणि आपलं म्हणजे आता सध्या घर चालतंय कसं तरी, म्हणजे रिक्षावर मी रिक्षा चालवतोय ऑटो, मग त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पण दाखवतो मी काय काम करतोय म्हणून. तर मी तुम्हाला दाखवतो सगळं काय काम करतोय काय नाही, तुम्ही हे करा, मी तुम्हाला दाखवतो. तर बाय. आता मी फक्त सरकारी दवाखान्यामध्ये डिलिव्हरी करू शकतो, जमतंय ना?
जमतंय.
हां.